लढाई आहे. मोदी खोटं बोलतात, आता त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी सिद्ध केलंय. मोदी खोटं बोलतात हे त्यांच्याच पक्षाने सिद्ध केलंय. आता आपल्याला बदल घडवायचा आहे, आता आपल्याला बदल घडवायचा आहे. आणि बदल घडवत असताना, मतदान करत असताना आम्ही कुणाची जात बघणार नाही आणि आम्ही कुणाचा धर्म बघणार नाही. आम्ही इथे असणाऱ्या व्यक्तीच्या कर्तृत्वातलं बघणार आहोत आणि आमचं मत इथल्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी राहणार. मित्रो, एक चर्चा जोरात चालली की बाबा हे वंचित बहुजन आघाडीने अठ्ठेचाळीस उमेदवार उभे केले, पैसे आणले कुठून? जालन्याच्या सभेमध्ये आलेले सगळे पैसे एका टेबलावरती मांडले आणि टीव्ही वाल्यांना म्हणालो याचा फोटो काढा आणि लोकांना दिला की सभेमध्ये आम्हाला असताना पैसे मिळाले. निवडणूक लोकांनी स्वतःच्या हातात घेतली, ते पैसे देतात, मतही देतात आणि सभेला येतात. अशी असणारी परिस्थिती. काँग्रेसवाल्यांना हे जरा दुखतंय. मी अशोक चव्हाण यांना असताना विचारतो की नांदेडच्या निवडणुकीमध्ये आपण किती पैसे वाटले हे सांगा. ज्यांनी असं वक्तव्य केलं की वंचित बहुजन आघाडीकडे निधी कुठून आला त्याची आम्ही चौकशी करू. आज मी असताना अशोक चव्हाणाला सांगतो की तुम्ही हारलेला आहात आणि यशपाल भिंगे जिंकलेला आहे. शंभर कोटी वाटले तुम्ही, शंभर कोटी वाटले, लोकांनी पैसे घेतले, खातले पितले आणि मनामधलं करून ते मोकळे झाले. अशी असणारी परिस्थिती. मी काही जणांना विचारलं की बाबा हे का घेतले, का घेतले? ते म्हटले चोरांचा पैसा आहे, त्यांनी थोडी मेहनतीने कमवलेला पैसा आहे, चोरांचा पैसा आहे. चोरांचा पैसा लुटला तर पाप लागत नाही, चोरांचा पैसा लुटला तर पाप लागत नाही. आणि मग चोरांचा पैसा आम्ही लुटला, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही केलेलं आहे. मित्रो, लोकशाही आता असणार वाढत चालली. लोकशाही ही आता असताना स्ट्रॉंग होत चालली, या मातीमध्ये रुजायला लागली, मातीमध्ये रुजायला लागली आणि लोक आता म्हणायला लागलेली आहेत की आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही असताना करू, आम्हाला जे करायचं असताना ते करू. आणि म्हणून जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की Aurangabad चे तीन शहर, एक डॉक्टर गफारांचा मतदारसंघ, इम्तियाज जलील यांचा मतदारसंघ आणि अमित भुईगल यांचा असणारा मतदारसंघ, इथे लीड तर मिळेल, इथे लीड मिळेल, इथे लीड मिळेल. चिंता जी आहे ते दुसऱ्या तीन मतदारसंघातली चिंता आहे. चिंता जी आहे ते उरलेल्या तीन विधानसभा मतदारसंघातली, कन्नड मधले असतील, पैठण मधले असतील, वैजापूर मधले जे जे कार्यकर्ते आले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी असणारी विनंती आहे की ही इलेक्शन आपली इलेक्शन म्हणून आपण समजा, ही इलेक्शन आपली इलेक्शन म्हणून समजा. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तीन मतदारसंघामध्ये आम्ही बरोबरीने राहू, या तीन मतदारसंघामध्ये आम्ही बरोबरीने राहू, हा चंग कार्यकर्त्यांनी बांधावा असं आव्हान मी त्यांना असताना करतो. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि म्हणून मी आज टीका करणार नाही. दोन दिवसानंतर बटन दाबायला आपल्याला जावं लागतं. ज्या पोलिंग स्टेशन मध्ये बूथ नाहीये, म्हणजे बूथ कमिटी नाहीये, मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी असताना स्वतःहून त्या बूथचा ताबा आपल्या ताबा ह्याच्यामध्ये घ्या. दहा दहा जणांची कमिटी त्यांनी करावी, दोन जण आतमध्ये बसतील, एक जण रिलीवर राहील आणि उरलेले सात जण जे आहेत त्या पोलिंग बूथ मधले मतदान काढायला लागतात. आपला पोलिंग बूथ सोडता कामा नये हे लक्षात घ्या. शेजारच्या बूथमध्ये काय चाललंय हे बघायची गरज नाही.
शेजारच्या बूथमध्ये काय चाललंय हे अजिबात बघायची गरज नाही. जे बूथ आपण ताब्यामध्ये घेतलेलं आहे, जे सांभाळणार आहोत, त्याच बूथ पर्यंत आपण मर्यादित राहिलं पाहिजे आणि त्या बूथ मधला किमान चारशे मतदान आपल्याला मिळालं पाहिजे हे आपण असताना ठाण बांधलं. प्रत्येक बूथ मधला आपण असताना गणित बांधलं, प्रत्येक बूथ मधला आपण असताना गणित बांधलं तर विजय हा आपला निश्चित आहे हे आपण असताना लक्षात घ्या. दुसरं महत्वाचं, इलेक्शन कमिशनने असं म्हटलंय की वोटर स्लिप आम्ही आम्ही वाटप करू, वोटर स्लिप आम्ही वाटप करू. प्रत्येक महानगरपालिकेच्या वार्डामध्ये, प्रत्येक महानगरपालिकेच्या वार्डामध्ये त्यांनी असणारा एक एजंट नेमलेला आहे, त्यांनी एक एजंट नेमलेला आहे. तो एजंट कोण आहे तो पहिल्यांदा शोधा, त्या एजंटचं नाव बघा, त्या एजंटचा मोबाईल नंबर करा आणि त्या स्लिप त्या स्लिप एकवीस तारखेच्या रात्री किंवा त्याच्या अगोदर वाटल्या गेल्या पाहिजेत हे लक्षात घ्या. नाही तर या स्लिपा अनेक ठिकाणी वाटल्या नाहीत अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, पहिल्या फेजच्या निवडणुका झाल्या, दुसऱ्या फेजच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये वोटर स्लिप या वाटल्याच नाहीत. जे मतदान कमी झालेलं आपण पाहतो ते मतदान याच्यासाठी कमी झालं की जुने बूथ वेगळे होते, नव्या ठिकाणी बूथ झालेले आहेत. मतदार ज्यावेळेस शोधायला जातो त्यावेळेस तो जुन्या बूथावरती जातो आणि त्याच्या लक्षात येतं की माझं नाव इथं नाही, माझं नाव नव्या बूथावर. हे जे तीन चार टक्के मतदान कमी झालेलं आहे, हे तीन चार टक्के मतदान कमी झालेलं आहे त्याचं कारणच आहे की त्या स्लिप वाटत वाटले गेलं नाही. तो या बूथ पासून त्या बूथ, त्या बूथ पासून त्या बूथवरती फिरत राहिला, ऊन लागलं, शेवटी म्हटलं जाऊ द्या आणि आपल्या घरी बसला. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असणारं हक्काचं मतदान मिळणार आहे, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असणारं हक्काचं मतदान मिळणार आहे त्या त्या ठिकाणी या स्लिप्स वाटल्या गेल्या पाहिजेत हे आपण असणारं लक्षात त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि त्या स्लिप जर वाटल्या गेल्या तरच अधिकृत मतदान हे होऊ शकतं अशी असणारी परिस्थिती.
निवडणुकीच्या संदर्भातला प्रचार आता संपणार आहे. ही शेवटची सभा असेल त्या ठिकाणी, म्हणजे या मतदारसंघातली शेवटची सभा. उद्यानंतर टेबलवर सुरुवात होईल, उद्याच्या नंतर टेबलवर सुरुवात होईल. या टेबल वर्क मध्ये आपण कमी पडता कामा नये हे लक्षात घ्या. हा विजय फार मोठा मताचा विजय असे मी मानत नाही. ही हारजीत वीस पंचवीस हजाराची हारजीत आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हलगर्जीपणामुळे काही मतं राहिली, बेफिकीरपणामुळे काही मतं मतदानाला गेली नाही. नंतर हळहळ करण्याच्या अगोदर त्याची दक्षता आपण घेतली पाहिजे, हे आव्हान मी या ठिकाणी करतो. शेवटी ही अटीतटीची निवडणूक आहे. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये काही होऊ शकतं. अनेक ठिकाणी अनेक प्रयत्न झाले, पण शांतता राखा हे मी आपल्यालाही सांगतो. चिथवणी खोर होईल हे शहर त्याच्यासाठी फेमस आहे, पण चिथवणीला प्रतिसाद द्यायचा नाही हे आपण असताना लक्षात घ्या. चिथवणीला प्रतिसाद द्यायचा नाही. तेवीस तारखेला आपण एकदा मतदान दाबलं आणि विजयी आपला झाला तर या चिथवणीचा पूर्णपणे बंदोबस्त करता येईल हे आपण लक्षात घ्या. या चिथवणीचा बंदोबस्त करता येईल. आणि म्हणून अनेक भाषणं ज्याचा उल्लेख या ठिकाणी करण्यात आला, चिथवणीखोर भाषण आहे, बेजबाबदारीची भाषण आहे, दंगल कशी होईल अशी असणारी भाषणं आहेत, तिला आपण भीक घालू नका एवढं आवाहन करतो. आणि पुन्हा इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, इम्तियाज जलील यांची निशाणी, बटन दाबून आपण त्यांना विजयी करा आणि आपली रजा घेतो.
हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तयाब है. एक मरतबा तशरीफ़ लाकर खिदमत का मौका दे. प्रोपराइटर हाफिज़ मदरुल्ला बेग, अजहर बेग, Al Barkat home appliances, furniture and electronics, tyre board, Deglur Naka, Nanded.
Nanded Urdu news YouTube channel को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट News अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है. तो.